मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग पस्तीस. आने वाला पल जाने वाला है. राजीव, तुम्हाला खायचे होते तर केबिनमध्ये मागवायचे ना, इथे मला दाखवून खाणार आहेत का? फोन करून झालेला दिसत आहे. आनंदाने चेहरा उजळला आहे प्रिय व्यक्तीशी बोलून. राजीव तिच्या त्रासिक चेहऱ्याकडे बघत किंचितसे हसत समोरच्या चेअरवर बसून सँडविच उघडू लागला. मेघाने एक उसासा टाकला आणि ती उठली. मिस जोशी, हे सँडविच कोण खाणार आहे? त्याने स्वतःच्या सँडविचचा घास तोंडात भरत दुसऱ्या सँडविचकडे बोट दाखवले. मला काय माहीत, मला विचारून ऑर्डर केले का तुम्ही? तिने हातातला पेपर कप डस्टबिनमध्ये टाकला. तुम्ही ब्रेक घेताना विचारले का? डायरेक्ट बोलून मोकळ्या झालात. मग मला टीम मेंबर्सची काळजी आहे. रात्री दहापर्यंत ते उपाशी बसणार का? मलाही काळजीच आहे. तो हातातील फोनवर फिनान्शियल अपडेट वाचण्यात गुंतलेला. काय काय म्हणालात? Nothing, just sit and eat. हे तुम्ही मला असे सारखे ऑर्डर्स का देत असता? सिट अँड ईट म्हणे. शांतपणे सांगितलेले तुम्ही ऐकत नाही म्हणून. सँडविचचा दुसरा घास घेत तिच्याकडे पाहून न पाहिल्यासारखे केले. काय ऐकत नाही मी? मिस जोशी, भूक लागली आहे तर मान्य करावे. उपाशीपोटी चिडचिड होतेच, त्यावर किती चर्चा करत आहात? प्लीज बसा आणि खाऊन घ्या, पुष्कळ काम बाकी आहे. राजीवच्या अतिसौम्य आवाजातील विनंती मेघाला सुखावून गेली. त्याच्या समोर बसत तिनेही सँडविचचा मोठा घास तोंडात भरला. राजीव, thanks, जाम भूक लागलेली मला. मी न सांगताही माझ्या आवडीचे veg grill sandwich with extra चटणी आवडले. त्या दिवशी लहानपणच्या जुन्या घराजवळील प्रीती सँडविचवाल्याची आठवण मी सांगितली. हे अगदी तसेच सँडविच आहे, लक्षात ठेवलेत तुम्ही. पण तुम्ही जरा जास्तच काळजी करत आहात असे वाटत आहे. सकाळी पण I was worried असं म्हणालात. तुमच्या नजरेत गुंतले आणि काही क्षण श्वास रोखला गेला. लगेच सावरले मी स्वतःला. पूर्वी तुमच्या रोखून बघणाऱ्या नजरेची भीती वाटायची. ते डोळे रागराग करत आहेत असे वाटायचे. गेले काही दिवस तीच नजर सौम्य झाली आहे, हसरी झाली आहे, मिश्किलही आहे, पण अंतर्मनापर्यंत पोहोचणारी आहे, गुंगवून ठेवणारी. मेघा, आता या गुंतण्याची भीती वाटत आहे का? माहीत नाही, पण नक्की काय वाटत आहे हे शब्दात मांडता येत नाही.
Thanks mister Mehra. मेघाने हळूच राजीवकडे पाहिले. त्याने फक्त मान हलवून welcome म्हटल्यासारखे केले. मेघा, एवढी भूक लागलेली तरीही माझ्याशी वाद घालायचा होता. एवढ्या सूचना देऊन अर्जंट सँडविच मागवून घेतले आणि तुम्ही न खाता निघालात उठून बाहेर. तुम्हाला काही गोष्टी दरडावूनच सांगाव्या लागतात. जिद्दी, हट्टी मेघा. लहान मुलांसारखे सँडविचवर तुटून पडलेल्या मेघाला पाहून तोही खुश झाला. पाणी घेण्यासाठी वॉटर डिस्पेन्सरजवळ पोहोचला. ग्लासमध्ये पाणी भरता भरता, thanks miss Joshi. तुम्हालाही. तुम्ही ब्रेक घेतलात म्हणून मला माझ्या स्वीटहार्टशी बोलता आले. ती कधीची माझ्या फोनची वाट बघत होती. राजीव तिच्याकडे मिश्किलपणे हसत बघत होता आणि त्याच्या या वाक्यावर मेघाच्या तोंडातील शेवटचा घास अचानक घशात अडकल्यासारखे झाले आणि जोरदार ठसका लागला. तिखट चटणीचा शेवटचा घास. खोकून खोकून नाकाडोळ्यातून एका क्षणात पाणी आले आणि ठसका थांबायचे नाव घेत नव्हता. राजीवला समजेना काय झाले, काय करावे सुचेना. Sorry miss Joshi, extremely sorry. पाणी प्या प्लीज. तिच्यासमोर स्वतःचा भरलेला ग्लास ठेवला. तिच्या डोळ्यातून घळाघळा येणारे पाणी बघून कसेसेच झाले. खोकला थांबवण्यासाठी मेघाच्या पाठीला थोपटावे म्हणून पुढे केलेला हात तसाच मूठ आवळून मागे घेतला. नो राजीव, तुला तो हक्क नाही. तिच्या वाढत्या ठसक्यासोबत त्याचाही जीव कासावीस होत होता. गॉड, उगाच बोललो. चेहरा लाल लाल करून घेतला. मेघा मध्येच पाण्याचा घोट घेत होती तरी ठसका थांबत नव्हता आणि डोळ्यातून पाणीही येतच होते. त्याने पटकन खिशातून रुमाल काढला. डोळे पुसा प्लीज. सॉरी मिस जोशी, मी सहज बोललो. तिने रडक्या डोळ्यांनीच त्याच्याकडे पाहिले. रागातच रुमाल घेतला. डोळे पुसले, सोबत नाकातून गळणारे पाणीही. मध्येच मान वर करून डोळे मिटून दीर्घ श्वास घेत खोकला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. मिनिटभर जीवाची घालमेल आणि शेवटी एकदाचा खोकला थांबला. ती डोळे मिटूनच स्वस्थ बसलेली. ठसका थांबला तरी तोंडातील ती विचित्र तिखट चव काही केल्या जात नव्हती. पाण्याचा ग्लास रिकामा झालेला. Are you okay miss Joshi? पाणी हवे का अजून? तिने डोळे उघडून समोर पाहिले. राजीवचा काळजीने ग्रासलेला चेहरा आणि डोळ्यातील अपराधी भाव पाहून कुठेतरी मनाला स्पर्शून गेले. हातातील त्याचा रुमाल मुठीत घट्ट पकडला. नजर नकळतच खाली झुकली. त्याच्या प्रश्नाला मान हलवूनच होकार दिला. त्याने तात्काळ पाण्याचा ग्लास भरून आणला. मेघाने पाच सेकंदात तो रिकामा केला अन आता थोडे हायसे वाटत होते.
मिस जोशी, स्वीटहार्ट म्हणजे माझी मुलगी. मुलीचा फोन होता. त्याने फोनमधून नंबर सर्च करून मेघासमोर धरला. <coughs> कुणाचा? तिचा घोगरा रडवेला आवाज. डोळ्यातील पाणी रुमालाने टिपले. माय डॉटर. हवे तर फोन लावून देतो, बोलता का? त्याने अत्यंत गंभीर आवाजात विचारले आणि मेघा घाबरली. मी मी कशाला बोलू? नाही, नको. नाही, तुमच्या मनात शंका नको. आधीच एकदा खूप मोठे कन्फ्युजन केलेले तुम्ही. आता राजीव हलकेसे हसत तिच्याकडे पाहत होता अन मेघाला श्वेता, राजीव, सिंगापूर हा प्रसंग आठवला अन ओशाळून हातातील पेपर कपवर उगाच बोटे फिरवत राहिली. नाही म्हणजे मिस्टर मेहरा, मला तसे काही म्हणायचे नव्हते. मेघाने किंचित डोळे मिटले. मग एवढा ठसका का लागला मिस जोशी? ते सँडविच खूप तिखट होते ना, म्हणून. ओ ओके. पुढच्या वेळी आपण चटणीऐवजी सँडविचमध्ये गोड गोड चॉकलेट सिरप टाकू. काय? मेघाचे आश्चर्याने मोठे झालेले डोळे. Feeling better? त्याचे हसरे डोळे तिलाही सुखावून गेले. हम्म. अन तेवढ्यात लिफ्टमधून बाहेर पडणाऱ्या आदित्य, चैतन्य, रश्मी यांच्या गप्पांचा आवाज आला. आपण निघूया, मेघा हळूच म्हणाली. मी पुढे होतो, तुम्ही फेसवॉश करून या. नो वरीज, तुम्ही आल्यावर मीटिंग स्टार्ट होईल. एवढे म्हणत तो ब्रेकआउट रूमबाहेर पडला. तिने एकवार तिच्या हातातील रुमालाकडे पाहिले. रुमालाच्या कोपऱ्यात आर एम ही आद्याक्षरे कोरलेली. आर एम मी पाहिले आहे कुठेतरी, आठवत नाही, पण नक्की हल्लीच कुठेतरी, पण कुठे? पुढचे तासभर प्रेझेंटेशन अन चर्चा संपवून उद्या शनिवारी सकाळी लवकर येऊन काम संपवायचे ठरवत साडेनऊ वाजता टीम घरी निघाली. मेघाही बॅग भरून निघतच होती की इतका वेळ डाव्या हातात धरून ठेवलेल्या रुमालाकडे लक्ष गेले. देवा, मी अजूनपर्यंत रुमाल हातातच ठेवला आहे. हा परत द्यायचा का? हो, आपल्याकडे ठेवून काय करणार, नीट धुवून देऊया. पूर्ण उघडून पुन्हा एकदा आर एम ही आद्याक्षरे पाहिली. रुमाल बॅगमध्ये भरला अन लाईट्स बंद करून केबिन बाहेर पडणार तर समोर राजीव. दचकून मागे झाली. हे पुन्हा अचानक प्रकट झाले मला घाबरवायला.
निघूया ना घरी? त्याला मानेनेच होकार देत लिफ्टकडे चालू लागली. तो त्याची बॅग आणि ब्लेझर सांभाळत दोन पावले मागून चालत होता. मेघा, अजूनही राग आहे का? गॉड, मी उगाच थट्टा केली. नंतर तासभर मीटिंगमध्ये एकदाही माझ्याकडे पाहिले नाही. मी समोर बसलेलो तरी. पण डाव्या हातात माझा रुमाल मात्र घट्ट धरून ठेवलेला. अजून एकदा सॉरी म्हणून बघतो. I hope राग जाईल. लिफ्टमध्ये काही वेळ दोघेही शांत उभे होते. Miss Joshi, I am sorry, मी सहज बोलून गेलो. It's okay Mister Mehra, not a problem. Rajiv, तसा तर मूर्खपणा माझाच होता. मी उगीच काहीतरी डोक्यात आणले. नंतर मीटिंगमध्ये तेच आठवत होते. मुद्दाम मीटिंगमध्ये तुमच्याकडे पाहायचेच टाळले. तुम्ही अधूनमधून माझ्याकडे पाहत होतात, जाणवत होते. माझ्या चेहऱ्यावरील हावभावांचा अंदाज घेण्याचा प्रयत्न. मी रागावले असे वाटले असेल ना? रागावले नाही. राजीव, हक्काने थट्टा करता तुम्ही हल्ली. पण असे का करता याच विचारात हरवलेले मी. मिस जोशी, माझ्या आयुष्यात फक्त एकच स्वीटहार्ट आहे आणि ती माझी मुलगी आहे. त्याने मेघाकडे किंचितसे मान वळवून पाहिले. मेघा मान खाली घालून गालातल्या गालात हसत होती. हळूच नजर वर करून राजीवकडे पाहिले. त्याच्या उंचावलेल्या भुवयांनी विचारलेल्या प्रश्नाला तिच्याकडे उत्तर नव्हते. आपल्याच मूर्खपणावर डोळे गच्च मिटून हसणारी मेघा आणि तिला आनंदी झालेले पाहून सुखावलेला राजीव. राजीव पुढे काही बोलणार तेवढ्यात त्याचा फोन वाजला. लिफ्टमधून खाली येईपर्यंत तो सुप्रीमच्या खरगपूर फॅक्टरीतील प्लांट मॅनेजरशी बोलत होता. सौदीवरून परत आल्यावर एकोणतीस एप्रिलला प्लांटला भेट देण्याचे ठरत होते. मेघाच्या डोक्यातही उद्याच्या कामाचे विचार घोळत होते. राजीव फोनवर बोलत लॉबीतच थांबलेला. किंचित काळजीत वाटला. मग मेघाचेही पाय तिथून निघेनात. दुरूनच त्याच्याकडे पाहात तीही लॉबीतच घुटमळली. राजीव गुंतले पुन्हा सुप्रीम खरगपूर प्लांटच्या प्रश्नावर उत्तर शोधण्यात. एकोणतीस एप्रिलला तिकडे जाणार आहेत, म्हणजे पुढचा शनिवार. आठवड्याचे सातही दिवस आणि दिवसाचे चोवीस तास सुप्रीम एके सुप्रीम. कधी जेवतात, कधी झोपतात देव जाणे. झोपेतही सुप्रीमचीच स्वप्ने पडत असतील. स्वप्नात आंतरराष्ट्रीय डील्स दिसत असतील. आता कुठली कंपनी टेकओव्हर करू हे ठरवत असतील. शेअरहोल्डर्स आणि एम्प्लॉईजसाठी अजून काय करू याचे प्लॅन्स बनत असतील. पण तुमचं हेही रूप सुंदर आहे. नवीन नवीन निर्मितीत गुंतलेले राजीव.
यांच्या हरेक श्वासावर सुप्रीमचेच नाव आहे. श्वासही सुप्रीम आणि ध्यासही सुप्रीम. मेघा तशीच उभी होती बराच वेळ, राजीवची वाट बघत. अन मग कोपऱ्यातील झाडांकडे तिचे लक्ष गेले. राजीवने वळून पाहिले तर मेघा अजूनही लॉबीतच उभी. मेन एंट्रन्स बाहेर दोघांच्या कारही येऊन थांबलेल्या. मेघा, कार तर आली आहे, जायचे ना? माझ्यासाठी थांबले आहेत का? हं, तुम्हालाही मला एकटे सोडून जायचे नाही का? सरप्रायझिंग. काय तो एवढा जीव आहे त्या झाडांवर? माझ्या केबिनसमोरच्या झाडांना पण असेच प्रेमाने गोंजारत असता. या कोपऱ्यातील हे झाड विशेष आवडीचे आहे. येताना जाताना नेहमी थांबून बघता आणि वेळ मिळाला की असे लाड करता. मेघा घरी पोहोचली तर अकरा वाजलेले. बाबांनी दार उघडले. हळूच आवाज न करता ती हातपाय धुवून येईपर्यंत बाबांनी ताटात गरम करून डाळभात वाढून ठेवलेला. उशिरा घरी पोहोचली की मेघा पोळी खात नाही ही नेहमीचीच सवय. बाबा बाल्कनीत बसून हळू आवाजात गाणी ऐकत होते. मेघाही ताट घेऊन बाल्कनीतच गेली. खुर्चीवर बस असे बाबा सांगत असतानाही बाल्कनीतच खाली बसली. इथे खालीच छान गार वाटत आहे असे म्हणत बाल्कनीच्या काचेतून आजूबाजूला दिसणारा दिव्यांचा झगमगाट बघत जेवू लागली. मग मेघा, काय विशेष? आज एवढा उशीर होऊनही खुश वाटत आहेस? छे हो बाबा, खुश काय, आज तर पुष्कळ काम होते. बरं, अजून काय नवीन जुने सर्व काही सुरळीत आहे ना? हं. बाबा, तुमच्या बाबतीत असे कधी झाले आहे का की एखादी व्यक्ती आधी अजिबात आवडली नाही आणि काही काळानंतर तीच व्यक्ती आवडायला लागली का मेघा? छे छे, अगदी आवडायला असं नाही, पण सुरुवातीला वाटलं की ती व्यक्ती आगाऊ, उद्धट, आत्मकेंद्री, गर्विष्ठ असेल. पण मग जितका जास्त वेळ सोबत घालवू तसे जाणवले की ही व्यक्ती तशी नाहीच, आपणच काहीतरी पूर्वग्रह करून घेतलेले. ती व्यक्ती स्वतः आधी दुसऱ्याचा विचार करणारा, बोलण्यात आणि वागण्यात मीपणाचा लवलेशही नसणारा, काळजी करणारा, प्रोत्साहन देणारा, आदर करणारा, मान देणारा आणि कौतुक करणारा, खंबीरपणे पाठीशी उभा राहणारा, कधीतरी चिडचिड करणारा पण तेवढ्याच पटकन माफी मागणारा, थट्टा करून हसवणारा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे निस्वार्थीपणे सोबत राहणारा. मेघा बराच वेळ ताटात घास गोलगोल फिरवत बसलेली. मेघा, थोडक्यात एक उत्कृष्ट मित्र, हो ना? हो ना बाबा, नक्कीच एक सच्चा मित्र.
पण हा नवीन मित्र आहे तरी कोण मेघा? नाही, कुणी नाही. म्हणजे ते म्हणजे मी सहज इन जनरल बोलले. बाबा तिच्याकडे बघत गालातल्या गालात हसत होते, पण ती विचारात हरवलेली. कारवां प्लेयरवर किशोर कुमार गात होते. आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है. हो आने वाला पल जाने वाला है. मेघाला अचानक काहीतरी आठवले. ताट घासून ठेवले अन मनाशी एक निर्णय पक्का करत सोफ्यावर बसून लॅपटॉपची बॅग हातात घेतली. बोल रे, काय करू? सिम्बाने सवयीने राजीवच्या पायाशी घुटमळत शेपटी हलवली. झोपाळ्यावर चढला. राजीवच्या मांडीवर डोके ठेवून शांत बसून राहिला. Good, you are resting and I am restless. सिम्बाच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत राजीव हळूवार झोके घेत होता. सकाळचेच गाणे पुन्हा ओठांवर आले. एक बार यूं मिली मासूम सी कली, हो खिलते हुए कहा खुशबाश मैं चली, देखा तो यही है ढूंढा तो नहीं है, पल जो ये जाने वाला है. सिम्बा, ती अशीच आहे, मासूम सी कली. राजीवने हाक मारली असे वाटून सिम्बाने हळूच डोके वर करून पाहिले. What happened? असा का बघत आहेस? ती कोण असा प्रश्न विचारत आहेस का? सिम्बाने पुन्हा डोके घुसळत डोळे मिटून घेतले. निवांत पडून राहिला. आहे ती अशीच निराळी, क्यूटशी. तिच्या आसपासचे सर्वजण तिला खुश हवे. सगळ्यांना आनंदी ठेवणार. ज्युनियर्सना स्वतः ओरडते, पण मी बोलायला लागलो की मध्ये ढाल बनून उभी राहते. टीमची लीडर, सतत टीमची काळजी. प्रोजेक्ट मेंबरच्या चुकांची बोलणी पण स्वतः आनंदात खाते. सिम्बा, ती इतकी बडबड करते ना की डोके दुखेल, पण आता आवडतात तिच्या गप्पा. तसे भांडतो पण आम्ही. मनात काही धरून ठेवत नाही ती. लगेच सॉरी म्हणून मोकळी. Simba, I just enjoy all our arguments and her sorry with cute smile. काळजी पण घेते, हक्काने ओरडते मला आणि मी शांतपणे ऐकतो तिचं.
मला तिची थट्टा करायला पण आवडते. तीही करते की माझी मस्करी, मग मी का नको? सिम्बा यार, why do I feel so happy and alive when I am with her? Am I in? No, I don't think so. No, असे कसे होईल ना? जे गेल्या दहा अकरा वर्षात कधीच नाही जाणवले ते अचानक, त्या special feelings. No no, I am thinking too much. I need time. It's a big decision, important one. Rajiv, relax, slow down, take it easy. Yes, but still Megha, I like you.